LOKSHASAN NEWS मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपल्यासोबत खरं तर या ठिकाणी सावरगाव गटामधून जिल्हा परिषदसाठी खरं तर उभ्या राहिलेल्या संध्याताई भगत आहेत. एकंदरीत काय सांगाल, आज काय निकाल काय?
निकाल अजून फेऱ्या चालू आहेत, पण माझा खूपच मागे आहे, नंबर माझे मागे आहेत. <clears throat> ज्यांनी पैसे वाटले, ज्यांनी लोकांना विकत घेतले ते पुढे आहेत आणि त्यांना कॉन्फिडन्स आहे. ज्यांना ज्यांना पैसे वाटले तर ते टाळ्या वाजून.
नक्की पैसे कोणी वाटले?
पैसे गुलाब पारखेंनी वाटले, पैसे संतोष चव्हाणांनी वाटले. आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेली गोष्ट आहे दादा. मतदाराला जाताना जाताना हातात 1000 2000 देत होते आणि तेव्हा मतदानाला माणसं जात होती बाहेर आणि हे आम्ही बघितलेलं आहे.
नक्कीच संध्याताई खरं तर अनेक ST बसच्या संदर्भात असेल, अनेक ठिकाणी प्रश्न उठवलेले आहेत. संध्याताईंनी खरं तर सरकारी दवाखाना असेल, या ठिकाणी अनेक ठिकाणी प्रश्न उठवले आणि जनतेने का त्यांना साथ दिली नाही काय?
जनतेला ना आता लोकशाही संपलेली आहे, लोकशाही लाचार झालेली आहे पहिली गोष्ट. आणि लोकांना विकास नकोय, लोकांना त्यांची कामं झालेली नकोय. लोकांना फक्त आदल्या दिवशी आलेले आणि मतदानाला जाताना 1000 2000 रुपयेच प्यारे आहेत, पण त्यांना विकास नकोय हे आता सिद्ध झालेलं आहे.
एकंदरीत
दुसरी गोष्ट सांगते, प्रामाणिक काम करणारी माणसं लोकांना नकोय, सच्ची माणसं नकोय.
एकंदरीत समोरचे जे काही व्यक्ती होते त्यांनी खरं तर पैसे वाटल्याचा खरं तर आरोप करताय. एकंदरीत कोण निवडून कोण आलेले काय?
नाही, अजून झालेलं नाही, प्रचार फेऱ्या चालू आहेत. परंतु हे जर पैसे वाटले नसते ना साहेब, हे चित्र आजचं वेगळं असतं हे मी तुम्हाला सांगते. लोकांना भुरळ पाडली, खरेदी विक्री झाली आणि त्यामुळे हे चित्र काहीतरी वेगळं आता दिसतंय.
एकंदरीत जे कुणी निवडून येईल त्या उमेदवारांना तुम्ही शुभेच्छा काय द्याल?
भ्रष्टाचार मुक्त गट करा, भ्रष्टाचार मुक्त काम करा. संध्याताई नेहमी सोबत राहील, माझा काही कोणाशी वैर नाहीये, पण जे पण काम करा ते प्रामाणिकपणे करा, जनतेची सेवा करा.
एकंदरीत आता पाहिलं गेलं तर या 5 वर्षाच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद गटासाठी खरं तर तुम्ही उभे राहणार होता म्हणून काही ठिकाणी चर्चा होती. संध्याताई खरं तर तालुक्यामध्ये फिरतात किंवा गटामध्ये फिरतात. एकंदरीत आता तुमचा पराभव देखील झाला असला तरी देखील संध्याताई आता या आपल्या जनतेमध्ये दिसणार का?
नक्की दिसणार. पराभव बघा, पराभव ही यशाची पहिली पायरी आहे, त्यामुळे मी घाबरत नाही, मी कधी घाबरली पण नाहीये आणि मी राजरोसपणे ठोकपणे एकदम खरं सरळ आणि खरं बोलते. त्यामुळे काम करत राहणार, जनतेची सेवा करत राहणार, बाकी परमेश्वर बघतोय.
एकंदरीत संध्याताई कुठे कमी पडलाय या निवडणुकीमध्ये?
पैशाला कमी पडली साहेब, मला त्यांच्यासारखे पैसे वाटता आले नाही, भ्रष्टाचार करता आला नाही, त्याला कमी पडली.
ओके, धन्यवाद.